आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त गोरगरीब, वंचित, निराधार यांना फराळाचं वाटप करण्यात आलं.
आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. तसंच पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणींच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून वारकरी आषाढी एकादशीनिमित्त दर्शनासाठी येत असतात. विठ्ठलाच्या नावानं उपवास धरतात. अशातच समाजातील गोरगरीब, वंचित यांना उपवास धरता यावा आणि देवाची भक्ती करता यावी याकरता सोलापुरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं गोरगरीब झोपडपट्टी भागातील आणि फुटपाथवरील राहणाऱ्या गरिबांना फराळामध्ये साबुदाणा, केळी, वेपर्स, साबुदाणा चिवडा, शेंगदाणा चिक्की, शेंगा लाडू आदी वाटप माजी नगरसेवक विनायक विटकर, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, शिवानंद सावळगी, देवीदास चेळेकर, योगेश कुंदूर, सुहास चंचुरे, वेदांत तालिकोटी, नितीन भांडेकर, वैभव मुद्दे, शिवकुमार अलकुंटे, बाहुबली शटगार यांच्या उपस्थितीत फराळाचं वाटप करण्यात आलं.